ताई, 21 दिवसांच्या सेवेचा व्हिडिओ मी let बघितला किंवा 11 दिवसांची जी सेवा गुरुपौर्णिमेपर्यंत करायची होती तो व्हिडिओ मी let बघितला, तर आता मला कुठली सेवा करता येईल? गुरुपौर्णिमा येत्या 21 जुलैला आहे, रविवारी आहे, तर गुरुपौर्णिमेपर्यंत आपल्याला स्वामींची सगळ्यात प्रभावी कोणती सेवा करता येईल की जेणेकरून आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करतील. आणि ताई दादा, मी तुम्हाला सगळ्यांना सांगते, गुरुपौर्णिमेपर्यंत जितके दिवस तुम्हाला जमेल, 1 दिवस आधी, 2 दिवस आधी, 3 दिवस आधी, तर तुम्ही ह्या सांगितलेल्या सेवा करा, त्यातल्या जमतील त्या सेवा करा, तुमच्या घराचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. बघा, ज्यांना अनुभव येतात ना ते बरेचसे लोक कमेंटमध्ये त्यांचे अनुभव शेअर करतात आणि खरंच स्वामींची केलेली कुठली पण छोट्यात छोटी सेवा जी आपण मनापासून करतो ती कधीही वाया जात नाही. बऱ्याच स्वामी भक्तांनी 21 दिवसांच्या 11 दिवसांच्या सेवेला सुरुवात केली, जी गुरुपौर्णिमेला त्याचा शेवटचा दिवस येतो. मला बरेचसे कमेंट आला आहे की ताई, मी व्हिडिओ 21 दिवसांचा जो आहे तो आत्ता बघितला, कारण मी 21 दिवसांच्या पूर्वीच तो व्हिडिओ टाकला होता की अशी सेवा करा, 21 दिवसांची कशी करायची आहे. पण बऱ्याचशा महिलांनी, दादांनी तो व्हिडिओ लेट बघितला आहे. तर आत्ता आम्हाला काय करता येईल? तर मी त्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की ज्या दिवसापासून तुम्ही व्हिडिओ बघतात तर त्या दिवसापासून त्यातली जमेल तेवढी तुम्ही सेवा करा. ठीक आहे, यात पण मी तुम्हाला आता सगळं नीट तुम्हाला स्पष्टीकरण देते की कशी सेवा आपल्याला 21 जुलैपर्यंत म्हणजे रविवारपर्यंत गुरुपौर्णिमेपर्यंत जेवढी शक्य होईल तेवढी आपल्याला सेवा करायची. तर काय करायचं आहे, मी 21 दिवसांच्या आणि 11 दिवसांच्या सेवेमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की स्वामी चरित्र सारामृताचे तुम्हाला पाठ करायचे आहे, 21 11 पाठ. पण आता तुमच्याकडे जेवढे दिवस आहे ना त्या दिवसांमध्ये तुम्हाला जमतील तेवढे 1 पाठ करा, 2 पाठ करा, 3 पाठ करा. समजा तुम्ही 21 जुलैला आहे गुरुपौर्णिमा, ठीक आहे, आणि तुम्ही समजा 2 दिवस आधी किंवा 3 दिवस आधी व्हिडिओ बघितला तर 3 दिवसात 3 पारायण म्हणजे संपूर्ण 1 ते 21 अध्याय एकाच दिवसात. किंवा तुम्हाला तेवढं जमत नाही आहे, तुम्ही म्हणजे जॉबला वगैरे बाहेर जाता, 10-10 12-12 तास तुम्ही बाहेर असतात, तर कमीत कमी एक तरी स्वामी चरित्र सारामृताचा पाठ करा. आता एक कसा करता येईल, आता समजा 21 दिवस आहे, 3 दिवसात केला तर 7 1 7, 7 2 14, 7 3 21, 3 दिवसांमध्ये 7 7 7 असे 21 करा. 2 दिवस आहे तर 21 अध्याय आहे, तर आज तुम्ही 15पर्यंत करा, उरलेले उद्या करा, किंवा आज 10पर्यंत करा, उरलेले शेवटच्या दिवशी करा. असं तुम्ही करून तुम्हाला जमेल तसं तुम्ही एक तरी स्वामी चरित्र सारामृताचा पाठ करा. आणि त्यामध्ये अजून दुसरी सेवा म्हणजे तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. स्वामी चरित्राचा एकतरी पाठ होऊ द्या, त्याच्यानंतर तारक मंत्र, निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशिरे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य शक्य करतील स्वामी. या तारक मंत्राचा तुम्हाला जमेल तितक्या जास्त वेळेस पाठ करायचा आहे आणि स्वामींचं तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. बघा, आपले स्वामी ना आपल्या सगळ्यांच्याच पाठीशी असतात, जे त्यांची सेवा करतात त्यांची तर ते साथ कधीच सोडत नाही. आणि हा व्हिडिओ खरंच खूप महत्त्वाचा आहे, खूप प्रभावी सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, सेवा आहे ना, आपण मनापासून करण्याला महत्त्व आहे. उगाचच कोणीतरी आपल्याला सांगितलं आणि इच्छा नसताना आपण करतोय तर असं करू नका. मग न केलेली बरी, कारण तुमचाच वेळ वाया जाईल. त्यामुळे मी तुम्हाला सांगते ना, तुम्हाला 5च मिनिटं करण्याची इच्छा आहे, मग त्याच्यामध्ये तुम्ही नामस्मरण करू शकतात, त्यासोबतच तुम्ही तारक मंत्र म्हणू शकतात. जेवढे तुमच्याकडे टाईम किती त्याप्रमाणे तुम्ही सेवा तशी करा. आता सगळ्यात पहिले सांगते मी तुम्हाला, सेवा केल्याने काय होणार आहे. पुरुष स्त्री कोणी पण सेवा करू शकतं, मुलं मुली पुरुष स्त्री असं काही नाही. ताई मी विधवा आहे, ताई मी हे काहीही नाही आहे. तुम्हाला वाटलं तुम्ही सेवा करू शकतात, त्यासाठी काही नियम नाही आहे. बघा, स्वामींची ही सेवा जर तुम्ही केली तर अशक्यमधली गोष्टसुद्धा जी मिळवण्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न करताय, तुमची खूप मनापासून कधीची इच्छा आहे ती पूर्णच होत नाही आहे. कारण मला कमेंट येतात की ताई घर होण्यासाठी, विवाह जमण्यासाठी, मूलबाळ होण्यासाठी, कर्ज जे आहे ते संपवण्यासाठी काहीतरी उपाय सांगा, काहीतरी सेवा सांगा. तर सगळ्या समस्यांवर हा एकच उपाय आहे की गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्हाला जमेल तितकी स्वामींची सेवा करायची आहे. कुठल्याही दुःखावर तुम्हाला ह्या सेवा करायच्या आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये बघा, मी तुम्हाला ज्या काही सांगते, जे काही सांगते ते तुमच्या अडचणींवर 100% मार्ग मिळवून देणारा तुम्हाला या सेवा आहे. फक्त माझी तुम्हाला विनंती आहे की करायचं तर मनापासून करा आणि करणार असाल तर व्हिडिओ संपूर्ण तुम्ही बघा की जेणेकरून तुमच्या मनातल्या शंका ज्या आहेत त्या निघून जातील. आता 21 जुलैला गुरुपौर्णिमा आहे, बरोबर? तर आपण सगळे सेवाकरांना माहिती की आपण केंद्रामध्ये जाऊन गुरुपौर्णिमा केंद्रामध्ये साजरी करत असतो. केंद्रामध्ये, स्वामी समर्थांच्या मठामध्ये, मंदिरामध्ये अगदी दिवाळीसारखं वातावरण असतं. सगळ्या सेवेकरांसाठी ही अगदी पर्वणीच असते, अगदी महत्त्वाचा हा दिवस असतो. आणि मी परत सांगेल की महाराजांची केलेली छोटी मोठी सेवासुद्धा वाया जात नाही. या दिवशी जर तुम्ही केंद्रात म्हणजे बघा स्वामी समर्थाच्या केंद्रात, त्याच्यानंतर दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये, गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये एवढी गर्दी असते आणि तिथे लोक स्वतःहून सेवा करतात. सेवा म्हणजे बघा काहीतरी तिथे जाऊन काम करणं, झाडलोट करणं, चप्पल बुटा ठेवण्याचं काम करणं, पाणी वाटप करणं, जमेल तेवढी तुम्हाला सेवा करायची असते. हे पण तुम्ही जवळपास केंद्र असेल तर ते तुम्ही करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघा, तुम्ही ज्या दिवशी हा व्हिडिओ बघाल तर त्या दिवसापासून गुरुपौर्णिमेपर्यंत 21 जुलैपर्यंत तुम्हाला ही सेवा करायची. 100% तुमच्या मनातली इच्छा पूर्ण होते. बघा, मी प्रत्येक महिलेला सांगेल की ताई, प्रत्येक दादांना सांगेल, दादा तुम्ही या सेवा करा, तुमच्या घराचं खरंच कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. आता बघा, 21 दिवसांची सेवा तुम्हाला माहिती की आपण 21 दिवसांपासून सुरू केलेली आहे, ती गुरुपौर्णिमेला त्याचा शेवटचा 21वा दिवस येतो. तर बघा, दुसरी गोष्ट म्हणजे आता बघा या सेवांचं हे जे 11 दिवस किंवा 21 दिवसांच्या सेवा चालल्या आहे त्याचं अनुष्ठान कसं करायचं आहे. तर सगळ्यात पहिले म्हणजे तुम्ही जो संकल्प केला होता, ठीक आहे, तर शेवटच्या दिवशी महाराजांसमोर परत ते आपल्याला इच्छा काय तुमचं मागणं आहे ते तुम्हाला बोलून दाखवायचं आहे.
तुम्ही देवाऱ्यामध्ये तुमची महाराजांची मूर्ती असेल तिथे किंवा केंद्रात जाऊन तुम्हाला सगळ्यात पहिले म्हणजे महाराजांचा मानसन्मान करायचा आहे. तुम्हाला महाराजांना खडीसाखर, नारळ आणि फूल अर्पण करायचं आहे. मनातली जी काही इच्छा आहे ती तुम्हाला परत बोलून दाखवायची आहे, मनापासून प्रार्थना करायची आहे. आणि मी 11 आणि 21 दिवसांच्या सेवेला सांगितलं होतं की रोज रोज तुम्हाला जी इच्छा आहे ती बोलायची गरज नाही पहिल्याच दिवशी. पण समजा तुम्ही आज व्हिडिओ बघताय तर आज तुम्ही महाराजांना इच्छा बोलून दाखवा आणि गुरुपौर्णिमेला तुम्ही परत ती एकदा प्रार्थना करा की अशी अशी माझी इच्छा होती, त्यासाठी मी ही सेवा केली होती. तर अशा प्रकारे तुम्हाला करायचं आहे. आणि बघा, सेवा जी आहे ती तुम्ही जमल्यास दिवसभरामध्ये कधी पण करा. सकाळी केली तर अतिशय उत्तम. फक्त दुपारी 12 ते 12:30 आपण सेवा करत नाही. संध्याकाळी पण तुम्ही केली तरी चालेल, पण फार अगदी रात्री 9-10 वाजता करू नका. साधारणतः जास्तीत जास्त 8-8:30 वाजेपर्यंत. तर परत सांगते, सेवा बघा तुम्ही 11 माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप, त्यानंतर 11 वेळेस तारक मंत्र, स्वामी चरित्र सारामृताचे जमेल तितके जास्त पाठ, रोज एक करा किंवा 3 दिवसामध्ये एक करा, 2 दिवसामध्ये एक करा, जमेल तसे करा. बघा मी म्हणते तुम्हाला जमेल तसे करा. कारण काय आहे बघा, आपल्या मनामध्ये कुठेतरी इच्छा असते की सेवा करावी, पण वेळ मिळत नाही. मग आपण काय करतो, सेवाच करत नाही. तर असं बिलकुल करू नका. आपल्यामध्ये बघा वर्षभर आपण खूप आपल्या मागे कामाचा व्याप असतो, आपण वर्षभर नाही काही करत, पण अशा अमुक एक दिवशी करत जा की जेणेकरून जे राहिलेले दिवस आहेत तर त्याची भरपाई जी ती भरून निघते. आणि स्वामी चरित्र सारामृतामध्ये मी तुम्हाला सांगितलं 1 ते 21 अध्याय आहे, त्यामुळे तुम्हाला जितके जास्त पाठ करता येतील ना, एका दिवसात 2 पाठ केले पण तरी पण चालतात, एका दिवसात 3 पाठ केले तरी पण चालतात. पूर्ण जे स्वामी चरित्र सारामृताचं ग्रंथ आहे 1 ते 21 अध्याय, ते पूर्ण वाचायला 1 तास लागतो. आणि त्याआधी आपण जप करतो स्वामी समर्थ मंत्राचा 11 माळी आणि तारक मंत्र, तर या संपूर्ण सेवेला तुम्हाला 1.25 ते 1.5 तास लागतो. कळालं? आणि बघा आता रविवारीच गुरुपौर्णिमा आहे, तर बऱ्याचशा लोकांना सुट्टी आहे, कारण जे नोकरी करतात त्यांना अशी गुरुपौर्णिमेची स्पेशल सुट्टी नाही मिळत, पण रविवार आहे त्यातल्या त्यात, त्याच्यामुळे या संधीचा आपल्याला फायदा करून घ्यायचा आहे. घरातले लहान मुलं, आजी आजोबा जे सगळे असतील, तुमच्या इथे जवळपास केंद्र असेल तर प्लीज विनंती करून सांगते, तुम्ही एकदा जाऊन बघा. इतकं छान प्रसन्न मनाला खूप छान वाटतं आणि आपल्याला त्या स्वामींची ओढ लागते, आपण दररोज केंद्रामध्ये जायला लागतो. माझी मुलगी लहान आहे, तिला रोज संध्याकाळी केंद्रामध्ये गेल्याशिवाय तिला होत नाही. ती रोज संध्याकाळी बळजबरी, म्हणजे समजा एखाद्या दिवशी होतं असं की आपण खूप थकलेलो असतो, त्या दिवशी आपण नाही जाऊ शकत, पण ती नाही. आणि ती आम्हाला दोघांना ती म्हणजे बळजबरी का होईना ती नेतेच, तिला केंद्राची खूप सवय लागली. तर सांगायचं म्हणजे थोडक्यात असं की मुलांना पण आपण जशी सवय लावतो तसं ते सवय जी आहे अंगी लावून घेतात. आणि या गोष्टी चांगल्याच आहे. हे कधीही बघा केंद्रात जाणं हे खूप महत्त्वाचं आहे. तिथे स्वामींची आपली भेट होते आणि केंद्रामध्ये जितकं प्रसन्न वातावरण असतं ना तितकं या जगामध्ये कुठेही नसेल माझ्या मते तरी. दुसरी गोष्ट म्हणजे बघा, काहींचे 11 गुरुवारचे व्रत चालले, काही 9 गुरुवारचं, काही महिला दादा जे आहे ते व्रत करताय, तर ते व्रत तुम्ही तसंच चालू ठेवायचं. रोजची nitya seva जी आहे ती तुम्हाला चुकवायची नाही आहे. पण ह्या ज्या सेवा तुम्ही करणार आहे गुरुपौर्णिमेच्या, ह्या एक्स्ट्रा सेवा आपण म्हणू शकतो. म्हणजे त्या सेवा पूर्ण वेगळ्या, ह्या सेवा पूर्ण वेगळ्या. असं नाही की 9 गुरुवारमध्ये तुम्ही स्वामीचरित्र वाचताय त्याच्यातच हे पण, असं नाही आहे. ही सेवा पूर्ण वेगळी, ती सेवा पूर्ण वेगळी. आणि बघा, अक्षरशः मला तुम्हाला काही काही गोष्टी सांगताना अंगावर काटे येतात की काही महिलांना, काही दादांना पहिल्या 1 ते 2 दिवसातच अनुभव आलेले आहे, त्यांची इच्छा पूर्ण झालेली आहे. जशी त्यांनी सेवेला सुरुवात केली तशी त्यांची इच्छा पूर्ण झालेली आहे. बघा, मुलबाळ होत नाही, नोकरी लागत नाही, नवरा बायकोचे भांडणं, ते वेगळे राहत आहे, अशा काहीही समस्या असतील तरी पण तुम्ही गुरुपौर्णिमेपर्यंत जमेल तितकी तुम्हाला जी स्वामीचरित्र सारामृताचे पाठ, तारक मंत्र आणि स्वामींचं नामस्मरण या सेवा करा, 100% समस्या सुटतीलच. असाध्य गोष्टीसुद्धा साध्य होतात. जमेल तशी सेवा करा. तुम्ही म्हणाल काय ताई तेच तेच परत सांगते, पण बघा सांगणं माझं काम आहे आणि स्वतः मी या सेवा केलेल्या आहे, नामस्मरण केलेलं आहे, तर त्यामुळे संकल्पयुक्त सेवा ही आपल्या तुम्ही घरातच करा आणि फक्त बघा मनापासून करा. महाराज तुमची इच्छा 100% पूर्ण करतील, तुम्हाला सगळं काही महाराज देतील. आणि बघा, तुम्ही म्हणाल की या सेवेचे काही नियम आहे का, तर अगदी छोटेसे नियम आहे, ते म्हणजे मांसाहार आपल्याला करायचं नाही. ताई मी नाही करत पण माझ्या मिस्टरांना मला करून द्यावं लागतं, ते खातात. बघा, घरात भांडणं करण्यापेक्षा ते खातात ना, एकदा त्यांना सांगून बघा मी असं असं सेवा करते तर तुम्ही नाही खाल्लं तर चालेल का? हो म्हटले तर ठीक, समजा ते जर नाही म्हटले तर तुम्ही एक काम करा ताईंनो, तुम्ही सकाळी उठून आंघोळ करून आपापली सेवा पहिले उरकून घ्या. भले तुम्ही 5ला उठा, 4:30ला उठा, लवकर उठा, तुमची इच्छा आहे ना, सेवा पहिले उरकून घ्या. मग भलेही मग तुम्हाला ते जे मांसाहार वगैरे नॉनव्हेजचा स्वयंपाक करावा लागला तर मग नंतर करा, पण गुरुपौर्णिमेच्या दिवशी तर बिलकुल करू नका. ठीक आहे, तो दिवस अजिबात असं करू नका प्लीज. थोडंसं दादांनी सगळ्यांनी समजून घ्या, कारण आपण एका घरामध्ये राहतो, घरातल्या सगळ्यांनी समजून घेतलं तर त्या घराचंच कल्याण होतं आणि जेवढे त्याच्यामध्ये विघ्न येतात तर त्या घराचीच कुठेतरी अधोगती होत राहते. त्याच्यामुळे बघा, हे दिवस आहे ना, हे अतिशय वर्षातून कधीतरी येतात, मजा तर आपण करतच असतो नेहमी, तर त्यामुळे बघा मजा करायची ना पुढे, तर आत्ता काहीतरी आपण अमुक एक दिवशी जर काही उपाय केले तर मग आपल्याला त्याचा 100% फायदा होतो. आणि बघा, बरेचसे त्यासाठी नियम दुसरा म्हणजे अजून मासिक धर्म आणि सूतक असेल तर करता येणार नाही. मासिक धर्मामध्ये सूतकामध्ये तुम्ही नामस्मरण करू शकतात, नामस्मरणाला कोणतेही नियम नाही आहे. मासिक धर्म असेल तर तुम्ही घरातले जे पुरुष मंडळी किंवा मुलं मुली आहेत त्यांच्याकडून तुम्ही दिवा अगरबत्ती आरती जे काही रोज करताय ते तुम्ही करून घ्या, चालेल त्यांनी केलं तरी, फक्त सुतकामध्ये तुम्हाला घरामध्ये करता येणार नाही. बघा, या सगळ्या सेवा खरंच खूप प्रभावी आहे. महाराजांवर फक्त विश्वास ठेवा, अशक्य गोष्टसुद्धा आपले स्वामी शक्य करून देतात. फक्त आपल्याला मनापासून सेवा करणं हे महत्त्वाचं आहे. तुम्ही निरपेक्ष सेवा करा, मनापासून करा, 5 मिनिटाची करा, असं नाही 2 तासाची जो करेल त्याला सगळं मनाप्रमाणे मिळेल, 5 मिनिटाची जो करेल त्याला नाही मिळणार, नाही.
जो 2 तासाची सेवा करतोय आणि त्याच्या मनामध्ये लोकांबद्दल वाईट विचार आहे, कोणाचं काहीतरी वाईट व्हावं अशा हेतूने तो करतोय, तर त्याचं काहीही कल्याण होणार नाही. या उलट तुम्ही 5 मिनिटाचीच सेवा करताय पण बाहेर तुमचं वागणं चांगलं आहे, इतर लोकांना तुम्ही मदतीला धावून जातात, हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. कारण बघा, आपण जर देवाकडे सगळं मागतोय, देवाचं सगळं करतोय नाही, एका साईडला जे जिवंत लोकं आहेत ज्यांना आपण म्हणतो की माणसात सुद्धा देव असतो, जिवंत लोकांचा आपण तिरस्कार करतोय, वाईट बोलतोय, तुच्छ बोलतोय. घरामध्ये पण बघा, सासू सुना घ्या, नवरा बायको घ्या, तर हे सुद्धा नियम पाळले गेले पाहिजे. त्याचा सुद्धा आपल्या, कारण आपल्या घरामध्ये बघा आपली वास्तू तथास्तू म्हणत असते, म्हणून घरामध्ये वातावरण सुद्धा शुद्ध राहणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि मी नेहमी सांगते, सगळ्याच गोष्टी स्त्रियांनीच करायच्या किंवा सगळ्याच गोष्टी पुरुषांनीच करायच्या असं नाही आहे. एका घरात राहतो ना, मग कंट्रोल दोघं बाजूने झाला पाहिजे. असं नाही की एक चिडचिडच करतो, दुसरा नेहमी समजून घेतो, असं व्हायला नको. बोलायला गेलं तर खूप आहे अशा विषयांवर, पण बघा समजून घ्या, मला सांगायचं एवढंच आहे, गुरुपौर्णिमा अतिशय प्रभावी दिवस आहे. जमेल तेवढी सेवा करा, लहान मुलांकडून पण करून घ्या. दिवसभर घरामध्ये या दिवशी यूट्यूबवर तुम्ही स्वामींचा तारक मंत्र, स्वामी चरित्राचे पाठ लावा, विष्णू सहस्त्रनाम लावा, त्यांच्यानंतर श्रीसूक्त, पुरुषोक्त या गोष्टी तुम्ही लावा. अजून पण मी तुम्हाला व्हिडिओ शेअर करणार आहे की गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळीपासून संध्याकाळपर्यंत आपल्याला कसं साजरी करायची आहे, स्वामींचा अभिषेक वगैरे सगळ्या गोष्टी मी तुमच्यासाठी आणणार आहे. फक्त मनापासून करा एवढीच माझी इच्छा आहे. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.